नमस्कार मित्रांनो, आपण परत एकदा आलो आहोत बीड रेल्वे स्टेशनला नवीन अपडेट घेऊन. आणि ही नवीन अपडेट आहे आता. खरं तर एक अपडेट नाही आहे, अपडेट आहेत बऱ्याच, तुम्हाला दाखवतो. तर ही अपडेट बघा, गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की इलेक्ट्रिफिकेशनचे पोल लावलेले होते, पण आता नवीन अपडेट अशी आहे की हे बघा, हे पोलला जे तारा असतात इलेक्ट्रिफिकेशनच्या, त्या तारा लावणं सुरू झालेलं आहे बीड रेल्वे स्टेशनला. बघू शकता मित्रांनो, हे बघा, हे तार लावण्याचं काम चालू झालेलं आहे. आता हे चित्र पाहून तर मला खरंच खूप आनंद होतो आहे आणि कदाचित खरं तर मला असं वाटतं की तुम्हालाही खूप आनंद होत असेल याची खात्री आहे मला. तर बघा, हे काम चालू झालेलं आहे बीड रेल्वे स्टेशनला आता इलेक्ट्रिफिकेशनचे तारा वगैरे जोडण्याचं. तर मित्रांनो, खरंच तुम्ही सांगा मला, तुम्हाला काय वाटतं याबद्दल. खरंच खूप चांगली गोष्ट आहे ही आणि आता खरंच लवकर रेल्वे बीडला येणार ची खात्री झालेली आहे. अजून एक अपडेट आहे आपल्याकडं, तर ते तुम्हाला दाखवतो पुढे या व्हिडिओमध्ये. चला तर मग आपण आता पूर्ण बघूयात. हे बघा मित्रांनो, कशी ते तार लावतायत आणि कसं बघ बघा ते काम चालू आहे. खरंच मित्रांनो खूप छान वाटतंय. हे बघा, हे मागेच इलेक्ट्रिफिकेशनचे खंबे लावलेले होते, आता हे तार तोडण्याचं काम चालू आहे. हे बघा, बीड रेल्वे स्टेशनला इलेक्ट्रिफिकेशनचे तार जोडण्याचं काम चालू झालेलं आहे.
পায়খানা বেরিয়ে হ্যাঁ
আর এখান থেকে আয় কিন্তু।
এটা মেয়েদের দিয়ে নেমে যাবো একবারে।
হ্যাঁ হ্যাঁ,
বেনি নেই, ও বলে বেনি নেই।
আসলে তুই করে ফেলে দাও ওখানটা তুমি বেকার ওই যে খাওয়া শেষ হয়ে যাবে তখন।
खूप रिस्की काम असतं हे.
হ্যাঁ, এখন এরকম করে
এটা বড় আছে।
हे बघा मित्रांनो, या प्रकारची तार असते बघा, ही अशी तार वरती ओढून घेऊन लावली जाते. बघू शकता मित्रांनो, ही अशी तार असते.
खूप स्पीडने काम चालू आहे आता बीड रेल्वे स्टेशनचं. आणि जे आपले पालकमंत्री म्हणले होते सतरा सप्टेंबरला बीड रेल्वे स्टेशनवर अहिल्यानगर ते बीड रेल्वे चालू करणार आहे, तर त्या हिशोबाने चालू झालेलं आहे काम हे. आणि सतरा सप्टेंबरला रेल्वे येणार आहे हे आता नक्की झालेलं आहे. खूप छान वाटतं मित्रांनो ही चित्र बघून आणि खरंच खूप आनंद वाटतो आहे. खूप गोष्टी म्हणजे झाल्यासारख्या वाटत आहेत. आणि खरंच लहानपणापासून जे आपल्याला सांगितलं जात होतं किंवा आपल्या आयु वाढ वाढल्यापासून जे ऐकण्यात येत होतं की रेल्वे येणार आहे बीडला, रेल्वे येणार आहे बीडला, तर आता काहीच दिवसातच बीडला रेल्वे चालू होईल. तर खरंच खूप आनंद वाटतो आहे हे चित्र बघून आणि तुम्हालाही खूपच आनंद वाटत असेल याची खात्री आहे मला. तर मला नक्की सांगा तुम्ही, तुम्हाला काय काय वाटतं यावर कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो खरं तर तुम्हाला सांगायचं की हे जे इलेक्ट्रिफिकेशनचं काम बीडला चालू झालेलं आहे आता सध्याला, तर असं नाही आहे की हे काम अहिल्यानगरपासून बीडपर्यंत पोहोचलेलं आहे, तर तसं नाही आहे मित्रांनो. अहिल्यानगरपासून जे काम चालू झालेलं आहे ते काम रायमोपासून पुढे जे हिवरशिंगा गाव आहे म्हणजे बीडकडे येताना, तर तिथपर्यंत ते काम आलेलं आहे, कंप्लीट झालेलं आहे. आणि आता बीडपासून मला वाटतं रायमो अहिल्यानगरच्या साईडला हे काम तिकडे पुढे सरकत आहे, तर बीडकरूनही चालू झालेलं आहे असं वाटतंय मला. तर मित्रांनो, तर हे लक्षात घ्या की बीडपर्यंत हे इलेक्ट्रिफिकेशनचं काम आलं आहे, म्हणजे पूर्ण काम झाले असं नाही आहे, तर मध्ये आहे काम अजून राहिलेलं. राजुरी साईट रायमोपर्यंत रायमोपर्यंत ऑलमोस्ट कंप्लीट झालेलं आहे पूर्ण एकदम शंभर टक्के. तर तिथून पुढे जे काम बीडकडे येणार आहे आणि इकडून बीड करून जे काम तिकडे जाणार आहे, तर ते अशी गोष्ट आहे. तर मित्रांनो हे लक्षात घ्या. तर मित्रांनो आणखीन एक नवीन अपडेट आहे आणि अपडेट अशी आहे मित्रांनो की जे इलेक्ट्रिफिकेशनचं हे काम आहे ते काम काही दिवसात पूर्ण होईल. तर एक टेस्टिंग होणार आहे, जी इलेक्ट्रिक इंजिनवर जी टेस्टिंग असते सी आर एस टेस्टिंग, तर ती ती एक होणार आहे आणि ती होणार आहे पाच सप्टेंबर अशी तारीख ऐकलेली आहे मी. तर कदाचित पाच सप्टेंबरला किंवा त्याच आसपास हे सी आर एस जे इलेक्ट्रिफिकेशन इंजिन, जे इलेक्ट्रिक इंजिन असतं त्या इंजिनची टेस्टिंग होऊ शकते. तर बघूयात अजून पुढे नवीन नवीन अपडेट आली तर तुम्हाला मी नक्कीच सांगेन अजून. आणि ते इंजिनची जी टेस्टिंग झाल्यानंतर, ती कंप्लीट झाल्यानंतर ती जी सक्सेस होईल त्यानंतर सतरा सप्टेंबरला गाडी रेग्युलर चालू होणार आहे असं अधिकाऱ्यांकडून आणि बरेच लोकांकडून मला समजण्यात आलेलं आहे. तर बघूयात पुढे अजून काय काय नवीन अपडेट आहेत. हे बघा वायरिंगचं बंडल आहे, तो काढत आहेत. आणि आपण आहोत जे परळीकडे जाणारा ट्रॅक आहे त्या जागेवर आहोत, तिथेही काम चालू आहे. आणि हे बघा सिग्नलिंगचे बॉक्स, यात अजून काहीच भरलेलं नाही आहे, पण हे असे असतात सिग्नलिंगचे बॉक्स आतमधून बघू शकता. आणि ही जी लाईन जाते अहिल्यानगरकडे, आपल्यामध्ये हे बीड रेल्वेस्टेशन बघा, बीड रेल्वेस्टेशन आणि हे सिग्नलिंगचे काम चालू आहे. हे परळी साईडचं जे आहे पालन आपलं हे वरोटी रोड आणि हे परळीकडे जाणार ट्रॅक, तर इथल्या जागेवरचं हे काम आहे. बघा मित्रांनो आपण हे आहे वरोटीकडे जाणारा रस्ता जो बनलेला आहे. आणि हे बघा पाणी किती साचलंय खाली. मागे या पाण्यासाठी म्हणजे जे रस्त्याला पाणी साठत होतं त्यासाठी आंदोलनही केलं गेलेलं आहे. आता काय माहिती रेल्वे बोर्ड काय करतं इथं, नवीन रस्ता ते पाण्याचा व्यवस्था काय करते ते दिसेल.
हा आहे बीड रेल्वे स्टे स्टेशनकडे आणि पुढे अहिल्यानगरकडे जाणारा ट्रॅक. आणि जे आपण इकडे आलेलो आहोत ते आहे परळीकडे जाणारा ट्रॅक हा. आणि तिथेच जवळ रेल्वे स्टेशनच्या थोडंसं पुढं परळीकडे जाणाऱ्या साईडला हे बघा, इथं एक नवीन काम चालू झालेलं आहे. ही एक नवीन अपडेट आहे. हे आहे विद्युतीकरणाचं जे आहे ना त्याचं सबस्टेशन आहे इथं. जे रायमोला जे सबस्टेशन झालेलं आहे त्यानंतर हे बीडला इथं एक सबस्टेशन होत आहे. बघू शकतात मित्रांनो तुम्ही, हे एक नवीन काम आहे. आणि हा जो जातो रस्ता, जो ट्रॅक जातो, हा जातो सरळ पुढे वडवणी, तेलगाव आणि परळी. बघा मित्रांनो, हे सिग्नलिंगचे जे वायरिंग असते ते वायरिंगचं हे काम चालू आहे, ते बघू शकतात. सिग्नलिंग सिग्नलिंगसाठी जे वायरिंग केली जाते ती ही केली झाली चाललेली आहे. आणि हे ठिकाण आहे बीड रेल्वेस्टेशन. हे बघा, हे रेल्वे स्टेशन आणि हे समोर तिथेच चालू आहे. आणि हा आहे परळीकडे जाणारा ट्रॅक. तर लवकरच बीड रेल्वे स्टेशनला आता रेल्वे गाडी चालू होणार आहे नवीन. चला तर मित्रांनो, आता अपडेट जे आहे ते हेच होतं नवीन दाखवण्याचं. यात बरीच माहिती तुम्हाला नवीन अपडेट मिळालेली आहे. पुढेही जे नवीन अपडेट असेल ते मी जरूर दाखवेल. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.